स्टेशनच्या हद्दीत पोलीस स्टेशनवर जो समाजाने काही हल्ला केला, त्या हल्ल्याच्या अनुषंगाने मी जामनेरवासियांना आव्हान करू इच्छिते की सध्या परिस्थिती ही नियंत्रणात आहे, कोणीही घाबरून जाऊ नये. जामनेरमधील जे वातावरण आहे ते सध्या शांततेचं असून सामान्य नागरिकांनी आपले जे दैनंदिन व्यवहार आहेत ते सुरळीतपणे चालू ठेवावेत. जामनेर पोलीस स्टेशनच्या ह्या हद्दीमध्ये मोठा फौजफाटा सध्या तैनात केलेला असून मी सगळ्यांना शांततेचं आव्हान करते आणि लोकांनी आपलं दैनंदिन कामकाज न थांबवता ते सुरळीतपणे चालू ठेवावं.